नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवारांचा अजित पवारांना मोठा झटका. या चार बड्या नेत्यांनी दिले पक्षाचे राजीनामे. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी आज सध्या जोरात सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा झटका बसला आहे. पिंपरी चिंचवड विभागातील चार बड्या नेत्यांनी राजीदा राजीनामा दिल्याचे सांगण्यात येत आहे. पक्ष सोडून गेलेले शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवार गटातील अनेक नेते विधानसभा निवडणुकापूर्वी पक्ष सोडू शकतात असे देखील बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे गटाचे पिंपरी चिंचवड विभाग प्रमुख अजित गव्हाणे, पिंपरी चिंचवडचे विद्यार्थी संघटनेचे प्रमुख यश साने, माजी नगरसेवक राहुल भोसले आणि पंकज भालेकर यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. सु सूत्रावर विश्वास ठेवायचा झाल्यास भोसरी विधानसभेची जागा न मिळाल्याने गव्हाणे यांनी राजीनामा दिला आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा जिंकून सत्ताधारी महायुतीला चकित केले हे विशेष आहेत. या निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आठ जागा मिळाल्या तर अजित पवार यांना केवळ एक जागा जिंकता आली. यापूर्वी या गटातील काही नेते पक्ष सोडू शकतात अशी चर्चा सुरू होती. यापूर्वी शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांची भेट घेतल्याचा दावा केला होता. राष्ट्रवादीचा राजीनामा दिल्यानंतर गव्हाणे यांनी आज आपण सर्वांनी बैठक घेणार असल्याचे सांगितले. त्यानंतर आमची पुढची रणनीती काय असेल याबाबत निर्णय घेत घेतले जातील. शरद पवार यांच्या पक्षप्रवेशाच्या प्रश्नाबाबत अजित गव्हाणे म्हणाले की आज आपण शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेणार आहोत. माझ्यासह यश साने, माजी नगरसेवक राहुल भोसले, पंकज भालेकर यांनी राजीनामे दिले आहेत. हे सर्व लोक माझ्यासोबत शरद पवारांचे आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहेत असे देखील त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.